त्या फुलामध्ये जो असतो तो भ्रमर, तो चिरडून हत्तीच्या पायाखाली चिरडून काय होतो, तो गतप्राण मरून जातो. माऊलीचा दृष्टांत संपला. माऊली म्हणतात तस जसं हे तसं ते, तसं तो त्या ठिकाणी असणारा भ्रांत झाला भ्रमर, आणि त्या फुलामध्ये तो आनंद घेऊ लागला. त्याचा त्याला त्या फुलाचा काय झाला, मोह झाला आणि त्याच्यात गुंतून पडला. माऊली म्हणत होते लवकर निघ, लवकर निघ, फुल मिटलेलं आहे, फुल मिटलेलं आहे. नाही म्हणला, निघू कसा, निघू कसा, दुःख होईल ना तिला. तर त्यामध्ये तो गुतला आणि एवढा गुतला, नंतर बघू पाहू, पण आता संसार आता शिकतं चांगला चाललाय जरा, आता शिकतं थोडं गाडी बळकली, पोरं करते झाले, बायको बी आता शिक जरशी सुजान झाली, मनासारखी वागायला लागली आता शिक जरशी. असं म्हणता म्हणता दिवस मावळला. कोणाचा? भुंग्याचा, भुंग्याचा. असं म्हणता म्हणता दिवस मावळला. मदोन्मत्त असणारा तो काळरूपी हत्ती आला, लिलेने आपल्या आयुष्याशी खेळायला लागला. घडी घडी काळ वाटयाची पाहे, अजून किती आहे अवकाश. लिलेने आपल्या संग खेळायला लागला. काय खेळायला लागला? जरा दिली आपल्याला, म्हणजे म्हातारपण दिलं महाराज. अचानकच साखर बिमारी दिली, बीपीच वाढली, खेळायला लागला तो काळ. म्हणजे तो मदोन्मत्त हत्ती खेळतो ना फुलासंग, त्याला तोडलं, त्याला झेलतो, बीपी वाढली, साखर वाढली, अचानकच कोणते कोणते आजार निर्माण झाले. <laughs> हत्तीला आनंद वाटायला लागला. काळरूपी आलाय जवळ, आलाय जवळ, येऊ आता खिळखिळा झाला. काय करावं, जमत नाही हो काही, कोणतंच जमाना आता. लय खाणं बी जमाना, उपाशी राहणं बी जमाना, काहीच जमाना. इकडं जायला जमाना, तिकडं जायला जमाना, जास्त बोलायला जमाना, गपचूप राहायला बी जमाना, झोपायला जमाना, उठायला <laughs> काहीच जमाना. काळरूपी हत्ती आपल्याशी खेळतो. खेळता खेळता त्याचं खेळणं झालं, त्याला माहीत झालं झिरझिर झालं. खेळणं झाल्यानंतर वर फेकतो ते असणारा फूल, खाली पडल्यानंतर त्याच्यावर काळरूपी हत्ती पाय देतो, म्हणजे चिरडून टाकतो, म्हणजे आपल्याला त्या ठिकाणी तो घेऊन जातो. भुंगा संपून गेला. माऊली सांगत होते लवकर निघ, लवकर निघ, निघला नाही महाराज. आत्मा रामाला पाहिलं नाही, पण भ्रांत रामाला तो भुलला. भ्रांत रामाला म्हणजे त्या असणाऱ्या प्रपंचाला, मोहाला, या सगळ्या गोष्टीला तो काय झालेला आहे, भुललेला आहे. आणि म्हणून समर्थ आपल्याला सांगतात, बाबा त्या ठिकाणी जसं माऊली त्या फुलाला, त्या भुंग्याला उपदेश करतात, रुनू झुनू रुनू झुनू रे भ्रमरा, सांडी तू अवगुणू रे भ्रमरा, नाही का नाही, त्या ठिकाणी उपदेश करतात. तसंच समर्थ आपल्याला उपदेश करतात आत्मरामामध्ये. आत्मरामाला तुम्ही काय करा, सापडा आणि भ्रांत रामाला त्या ठिकाणी सोडून द्या. तैसा हृदयामध्ये मी रामू, असता सर्व सुखाचा कामू, ही भ्रांताशी कामू विषयावरी.
आणि म्हणून आत्माराम म्हणजेच त्या ठिकाणी हृदयातला राम समर्थांनी त्या ठिकाणी आपल्याला अत्यंत गुह्य असणारं ज्ञान कल्याण स्वामींना त्या ठिकाणी सांगतात. तर काय सांगतात त्या ठिकाणी? जयास लटिका आळ आला, जो माया गौरी पासून झाला, झालाची नाही त्याला अरूप रूप कायचा. ह्यो आत्माराम कसा आहे महाराज? रूपाला आला नाही, पण आपण त्याला रूपाला आला अशा पद्धतीनं त्याच्यावर काय करतो आपण? आळ आणतो आपण त्याच्यावरती. तैसा साधनाचा विचार न घडे निर्विकार विकार, परितयास नमकाळ भावबळी माझा. काही ज्या काही निर्विकार गोष्टी त्याला विकार घडतच नाही कधी, त्याच्या ठिकाणी विकार लागू शकत नाही. हाय, जसा निर्विकार सूर्य आहे त्याच्यावर थुंकण्याचा प्रयत्न केला परंतु नाही थुंका जात. निर्विकार जो परमात्मा आहे त्याला विकार त्या ठिकाणी घडू शकत नाही. आणि म्हणून अशा पद्धतीनं जो आत्माराम आहे तो शब्दाला सांगता येत नाही. शब्दाशी आकळेना, शब्देविना सहसा कळेना, कळले ऐशी घडेना जी स्वरूपी. तो शब्दात आकळत नाही आणि शब्दाशिवाय कळत नाही. अशा दोन्ही गोष्टी येतात. शब्दाने आकळत नाही आणि शब्दाशिवाय कळत. देव कळायला काय लागतो? शब्द लागतो, पण शब्दात तो बसत नाही. तिथपर्यंत जाण्याकरता ते लागत साधन, पण त्याच्यापर्यंत त्या त्या ठिकाणी तो साधनामध्ये गुंतल्या जात नाही. शब्दातीत असणारा तो परमात्मा आहे. जसं श्रुतीने परमात्म्याला आकळ्याचा प्रयत्न केला, नेती नेती म्हटले, असा नाही असा नाही म्हटली, परंतु ज्यावेळेस कळाला त्यावेळेस कसा आहे हे सांगता आलं नाही. कसा आहे हे सांगता आलं, असा नाही हे सांगता आलं, <clears throat> परंतु तो हा
पराही परतली कैसा आहे तो, पराही परतली कैसा आहे तो, जन्म मरणाचा उरला असे अंत.
क्या बात, वा, परही परते कैसा आहे,
त्रिगुण त्रिगुणात्मक दत्ताच्या आरती.
वा, छान छान, अगदी सुंदर, बरोबर सांगितलं तुम्ही. <clears throat> कसा आहे, आहे का नाही? अगदी सुंदर सांगितलं ताईनं. परंतु त्या ठिकाणी तो त्रिगुणाच्या पुढे तो असणारा आहे. <clears throat> आणि म्हणून <clears throat> कसा आहे, जो जसा आहे तसा मात्र सांगता येत नाही. कसा नाही हे सांगता येणार. जसं त्या मुलीला तुझा नवरा हा आहे का तो आहे का, ती म्हणली तो नाही तो नाही तो नाही, परंतु जो आहे त्यावेळेस त्याच्याकडे बोट गेल्यानंतर मात्र ती लाजली. कारण का लाजली? त्याच्याबद्दल तिला भाव होता, सांगता येईना. वा, वेद जाणू गेला पुढे मौनावला. बरोबर, वेद जाणून त्याकरता गेला पण जाणल्यानंतर मौनावला, आहे का नाही? पाण्यात पडलेली नथ जशी काढण्याकरता तो गेला, तिथपर्यंत गेला, त्यांनी ती नथ पाहिली, ती वस्तू पाहिली, पण घेतल्यानंतर मात्र त्याला बोलता येईना. आनंद झाला पण बोलता येईना, कारण पाण्याचा स्वभाव आहे, बोलत नाही आणि बोलू देत नाही. <laughs> तसं ब्रह्माचा स्वभाव आहे, ते कोणाला बोलत नाही आणि त्याला जाणल्यानंतर ते बोलू देत. आणि जोपर्यंत आपण बोलतो तोपर्यंत जाणला नाही.
अनिर्वाच्य.
अनिर्वाच्य, क्या बात आहे. तो परमात्मा अनिर्वाच्य आहे. हा, अनिर्वाच्य म्हणजे बोलू देत नाही, त्याच्याबद्दल बोलता येत नाही. सता सतावून विलक्षण अनिर्वाच्यनीयम स्वरूपम, त्याला सतही नाही असतही नाही. मग सता सतावून विलक्षण अनिर्वाच्य असणारा त्याचं स्वरूप आहे. अनिर्वाच्य म्हणजे न बोलण्याचं, बोलायचंच नाही का? बोलायचं, पण तो जाणेपर्यंत बोलायचं. एकदा जाणल्यानंतर मात्र त्या ठिकाणी असणारा तो बोलू देत नाही.
14 ब्रह्माच्या 14 ब्रह्म पण लागत नाही ते दासबोधामध्ये 7व्या अध्यायामध्ये
हो, बरोबर आहे.
7वा समास.
वा, छान अभ्यास आहे तुमचा. अशा पद्धतीनं असणारा तो आत्माराम आहे महाराज. आत्माराम म्हणजे त्या ठिकाणी अशा पद्धतीचा राम आहे, तो अनिर्वाच्य स्वरूप असणारा राम आहे. आणि त्याला जाणल्यानंतर सगळ्या जगाला जाणल्याचं त्या ठिकाणी श्रेय आहे. सगळ्याला जाणलं, त्याला जाणलं म्हणजे सगळ्याला जाणलं. आपलं झालेलंच आहे ना त्याच्यामध्ये. आत्मारामाला जाणलं की 12 ज्योतिर्लिंगाला जाणलं आपण, आहे का नाही? अष्ट विनायकाला जाणलं, हा सप्तपुऱ्याला जाणलं, चार धामाला जाणलं, आहे का नाही? 12 ज्योतिर्लिंग, अष्ट विनायक, सप्तपुऱ्या, चार धाम आणि सगळे त्या ठिकाणी तीर्थाला जाणलं आपण. पण कुणाला जाणल्यानंतर? आत्मारामाला. आणि आत्मारामाला न जाणता 12 ज्योतिर्लिंगाला गेलो, अष्टविनायकाला गेलो, <laughs> त्या ठिकाणी किती भ्रमण आपण केलं, पण फिरूनही आपण काहीच नाही जाणलं.
भ्रमरासारखा फिरला.
आणि आत्मारामाला जाणलं, सगळंच जाणलं. आणि म्हणून आत्मारामाला जाणून तिथं गेलं की हा आत्माराम तो आत्माराम एक होणार, आणि एक झाल्यानंतर तो आनंद काही आगळा वेगळा असणार.
एक जाना तो सब जाना, एक नहीं जाना तो कुछ नहीं जाना.
वा, क्या बात आहे. <laughs>
आमचे सद्गुरू रणजित महाराजांनी प्रवचन ऐकलं दासबोधात.
वा, बरोबर आहे. एक जाना तो सब जाना, म्हणजे हे नाही जाना तो कुछ नाही जाना.
कुछ जाना तो कुछ नहीं जाना.
<laughs> मस्त जमला आता आज, आहे का नाही? हा, मुद्दामच पाठवून दिलं, खरंच येते, मुद्दाम पाठवून दिलं. एक जाना तो सब, त्या तिथं बसलेल्या होत्या, सुरू झाल्यानंतर हळूहळू आल्या, मध्ये होत्या ते,
नाही, दासबोधाचे 7 परीक्षा आहे ना मंडळाच्या, मंडळाच्या.
म्हणजे त्यांना ज्ञान आहे सगळ्या गोष्टीचं.
ज्ञान ज्ञान ज्ञानाचा पण अभिमान सोडा, ज्ञान पण काहीच नाही.
बरोबर
ते अज्ञान जाळण्यासाठी ज्ञान आहे, मी देह जाळण्यासाठी.
बरोबर बरोबर.
ऐसा सदा सर्वत्र संचले, जे तर्कानवचे अनुमानले, ते जयाचे प्राप्त झाले अपरूप आपणाशी. आपलंच आपल्याला प्राप्त होणं त्याचं नाव आत्माराम आहे, आहे का नाही? तैसे हरपले आपण पे पावे, ते पाहता संता ते गिवसावे, जनी मने वानावे ऐकावे तेची सदा. नेहमी नेहमी आपल्याला समर्थ पुन्हा आत्मारामाचं का बरं निरूपण करतात? परत परत आपल्याला ब्रह्माचं निरूपण, मायेचं निरूपण, पंचमहाभूताचं निरूपण, त्रिगुणाचं निरूपण, जीवाचं निरूपण, परत परत किती समास आहेत त्याचे, का बरं करतात? ते हरपले आपण ते पावे. आपलं जे हरपलेलं असतं आत्माराम वस्तू आहे ते आपल्याला भेटावी म्हणून. म्हणून वेदांतामध्ये संत वाङ्मयामध्ये प्राप्तीची प्राप्ती सांगितलेली आहे. अप्राप्ताची प्राप्ती माणसाला कधीच होत नाही. विषय अप्राप्त आहे ते कधी प्राप्त होऊ शकत नाही. प्राप्त झालेला तो भास होत असतो आपल्याला. संसार अप्राप्त आहे तो आपला कधीच होणार नाही, पण आपला झालेला भास होत असतो आपल्याला. आणि जे आपलं आहे ते परक कधी होणार नाही. आपलं आपलं
उपाधी, एक मिनिट, उपाधी आहे ना, तर मी पालखी केली, रजिस्टर केलं, चांदीच्या पादुका केल्या, लोक गोळा लागले. नंतर वय होत चाललं, कोरोना आला, बंद पडलं. उपाधी सोडा आणि मग राहा. म्हणजे तुम्हाला उपाधीमुळे काय होतं, मीपणा वाढत राहिला. समर्थांनीच सांगितलेले, जेव्हा सगळं सुटलं तेव्हा मग सर्व
बरोबर आहे. हा, तेव्हा सगळं झालं म्हणून त्या ठिकाणी सांगितलेलं आहे.
निरुपाधिक आत्मा.
अशा पद्धतीने प्राप्त असणारा राम आपल्याला प्राप्त करणं. पुन्हा आत्मराम हे स्वतंत्र प्रकरण आहे. जे काही आहे हे स्वतंत्र प्रकरण आहे. दासबोधापेक्षाही आत्मराम एक दासबोधातला एक छोटासा ग्रंथ त्या ठिकाणी आहे. आणि म्हणून समर्थ म्हणतात, माझी काया आणि वाणी गेना म्हणाल जरी तरी जाणावे निरंजनी निरंजन मी. माझी काया वाणी जरी मी गेलेलो असलो, स्थूल देहाने जरी मी समाधी घेतलेली असली तरी मी आत्मारामाच्या रूपाने मी कायमचा या ठिकाणी आहे, आहे का नाही? दासबोधाच्या रूपाने मी कायमचा तुमच्यामध्ये आहे. मला जर बघायचं असेल तर तुम्ही आत्मारामामध्ये बघा, मला बघायचं असेल तर दासबोधामध्ये तुम्ही काय करा बघा. अशा पद्धतीने सांगितलेलं आहे. म्हणून आत्मराम, म्हणून आत्मारामामध्ये परत त्या ठिकाणी काय केलेलं आहे तर सद्गुरूला शरण गेले, देवीला परत त्या ठिकाणी शारदा मातेला नमस्कार केला, संतांना नमस्कार त्या ठिकाणी केलेला आहे, आहे का नाही? पुन्हा स्वामी कृपेचा लोटा आला, म्हणजे स्वामी म्हणजे त्या ठिकाणी रामांच्या कृपेचा लोटा आला किंवा गुरुच्या कृपेचा लोटा आला महाराज. मज सरोवरी सामावला. स्वामी कृपेचा लोटा आल्यानंतर त्या ठिकाणी ते सरोवरच प्रसन्नतेची आहे. त्या ठिकाणी प्रसन्नतेचं कृपेचं सरोवर तयार झालं. कृपेचं त्या ठिकाणी सरोवरच माझ्यावरती आणि पूर्ण झाली या उचंबळाला अनुभव उद्गार, आणि मला अनुभवाचे उद्गार त्या ठिकाणी यायला लागलेले आहेत. ही सगळी स्वामींची कृपा आहे. स्वामी कृपेचा तो लोट आहे. आपल्यावरती त्या ठिकाणी स्वामी कृपेचाच लोट आलेला आहे. माझे सद्गुरु कृपेचे बळ मना माझी साठवले तुंबळ, तेने बळे स्वानंद जळ हेलावू लागे. सद्गुरु कृपेचं बळ निर्माण झालं आणि मनामध्ये ते ठिकाणी तुंबळ निर्माण झालेलं आहे. तेने बले स्वानंद जळ हेलावू लागे. स्वानंदरूपी जळ हेलावू लागतं महाराज त्या ठिकाणी. स्वानंदरूपी त्या ठिकाणी आनंद जळ हेलावू लागतं. आता नमस्कारीन श्रीराम जो योगियाचे निजधाम, विश्रांती पावी विश्राम जय ठाई. त्या श्रीरामाला मी आता नमस्कार करतो जो योगियाचा निजधाम आहे आणि विश्रांतीचं विश्राम जेथे त्या ठिकाणी आहे. जे नावारूपा वेगळा जो मायेहोनी निराळा, जेथे जाणीवेचा कळा सर्वार्थ न चले, असा तो श्रीराम त्या ठिकाणी आहे. ऐसा सर्वात्मा श्रीराम सगुण निर्गुण पूर्ण काम, उपमाची नाही निरुपम रूप जयाचे. आता वंदिन संत सज्जन श्रोते, जे कृपाळू भावाचे भोगते, माझी वचने प्राकृती सांगेन तयापासी. समर्थाने त्या ठिकाणी वंदन केले आपल्या गुरु महाराजांना. गुरु महाराजामुळेच हा आनंदाचा बोध निर्माण झाला. गुरु महाराजामुळेच त्या ठिकाणी ज्ञानाचा सूर्य त्या ठिकाणी उदय झाला. माझे गुरु म्हणजे ज्ञानरूपी सूर्य आहेत. हा जगतातला सूर्य उदयल्यानंतर रात्र मावळल्या जाते आणि काय होतं, ज्ञानाचा दिवस उजळला जातो. पण माझे गुरु त्या ठिकाणी गुरुरूपी सूर्य उगवल्यानंतर रुसोनी अविद्या राती, ज्ञानाची दीप्ती करी नाही आहे. अविद्यारूपी रात रुसून जाते त्या ठिकाणी आणि सुदिन ज्ञानरूपी सुदिन काय होतो त्या ठिकाणी प्रकाशित होत असतो. ज्ञानोबराय त्या ठिकाणी म्हणतात. आणि माझे जे काही सद्गुरू आहेत ते सद्गुरू हा तरी सूर्य मावळल्या जातो, पण माझ्या सद्गुरूची ज्ञानरूपी जी कृपा आहे कधीच मावळल्या जात नाही. म्हणून माझे सद्गुरुरूपी सूर्य अत्यंत त्या ठिकाणी काय आहेत, श्रेष्ठ त्या ठिकाणी आहे. आणि म्हणून श्रोत्यांचं वर्णन करतात, तुम्ही संत श्रोते सज्जन रूप, महेशारूप, त्या ठिकाणी ब्रह्मरूप, परमात्मरूप त्या ठिकाणी आहे. कारण श्रोते अत्यंत महत्वाचे आहेत. निरूपणामध्ये श्रोतावर्ग अत्यंत महत्वाचा आहे. आणि श्रोतावर्ग जर त्या ठिकाणी चाणक्य असेल, चतुर असेल, तर या निरूपणाचं काही त्या ठिकाणी आनंद आगळा वेगळाच त्या ठिकाणी असतो महाराज. आणि म्हणून श्रोता कसा असला पाहिजे, चतुर असला पाहिजे. चंद्राचं अमृत प्रसवल्या जातं, परंतु चंद्राचं अमृत प्रसवण्याकरता त्याला चकोर पक्षी असावा लागतो.
चकोर पक्षी नसला तर चंद्राचं अमृत तसंच राहतं, प्रसवत नाही. तसं सज्जन श्रोते जर नसतील, चतुर श्रोते नसतील, ज्ञान घेणारे श्रोते नसेल, तर सांगणारा बृहस्पती जरी असला तरी त्याला सांगता येत नाही. काय ज्ञानोबाराय म्हणतात, श्रोता दुष्चित तरी तुले, दुष्चित श्रोता जर समोर असेल, त्याला जर कळत नसेल, आपण सांगितलेलं त्याच्या जर डोक्यात किंवा त्याचा अधिकार जर नसेल, तर तुम्ही सांगितल्यानंतर तो तसाच बसल नर्मदेतल्या गोट्यासारखा, आणि तो वाट बघल कधी निरूपण सुटतंय, वाट बघ. त्याला बाहेरची चाहूल लागत राहील, सारखा अस्तव्यस्त होईल, ही मांडी इकडून ती मांडी तिकडून, पाय लांबीन पाय आकडीन, गळा गळा पाणी पिईन, एका दात एका समासामध्ये गेलाय ना, भरपूर जेवून आला आहे का नाही, हो जेवून आला आणि निरूपणाला सुरुवात झाली किंवा कीर्तनाला भजनाला सुरुवात झाली, करपट ढेकर द्यायला लागला, जांभळ्या द्यायला, समर्थ म्हणतात कडा कडा जांभळ्या द्यायला लागला. आणि जांभळ्या होमल्या देता देता महाराज म्हणले नीट बस ना, म्हणला महाराज पडा आता लय होम झालाय, लय वखत झालाय, तुम्ही बी पडा, लोकाला पडू द्या का याला ताण देता. असा श्रोता असल्यावर महाराज वक्ता बृहस्पती जरी आणून बसवला तरी ज्ञानोबाराय म्हणतात श्रोता दुषित तरी वितुले मांडला रसू. दुषित श्रोता जर पुढे बसला असेल तर वक्त्याला सुचलेलं विसरून जात. वा श्रोते तुम्ही परमदक्ष म्हणून ज्ञानोबारायांनी श्रोत्यांना महेशाची उपमा दिली. प्रभू तुम्ही महेशाची मूर्ती आणि मी दुबळा आर्ची तसे भक्ती, म्हणून बोल जरी गंगावती तरी स्वीकाराल की. गाय दूध देते परंतु तहान याची लागता झटे, ते वासरू सुटल्यानंतर कासाला जसं ते झटके मारतं मग गाईचा पाहणा सुटतो, तिला तसा पाहणा सुटू शकत नाही. तसं श्रोत्यांना अत्यंत महत्वाचं ठिकाण दिलेलं आहे, स्थान दिलेलं आहे. नोहे नोहे समोर बसलेले श्रोते वक्त्यापेक्षाही त्या ठिकाणी ज्ञानी असतात, आहे का नाही? आणि म्हणून वक्त्याचा वक्तृत्वपणा फुलोरा श्रोत्यामुळे त्या ठिकाणी बहरलेला दिसतो. म्हणून श्रोता मतिमंद नसला पाहिजे, श्रोता दूषित नसला पाहिजे, श्रोत्याच्या मनामध्ये तर्क वितर्क नसले पाहिजे, श्रोता भावबळाने युक्त त्या ठिकाणी असला पाहिजे, सद सद विवेक बुद्धी श्रोत्याची असली पाहिजे.
सत्सत विवेक बुद्धी,
नाहीतर सांगणाराचा भाव वेगळा आणि याने अर्थ लावला वेगळाच. तर त्या ठिकाणी नाही का म्हणले रामायण ऐकलं काय घेतलं, म्हणजे कोणाची तरी एखादी सुंदर नेवात वाटते पळून, <laughs> हे रामायणातला अर्थ आहे का? नाही महाराज. आणि म्हणून त्या ठिकाणी विपरीत अर्थ घेणारा सत्सद विवेक बुद्धीचा श्रोता असला पाहिजे. आणि म्हणून त्या ठिकाणी
विवेक दोन्ही पाहिजे.
वा, विवेक वैराग्ययुक्त श्रोता त्या ठिकाणी असला पाहिजे. म्हणून ज्ञानोबारायाने त्या ठिकाणी समर्थाने श्रोत्यांना म्हणजे समोर बसलेल्यांना काय केलेलं आहे? नमस्कार केलेला आहे. ज्ञानोबारायांच्या समोर कोण श्रोते होते? स्वतः निवृत्तीनाथ दादा होते. आणि समर्थांच्या समोर कोण होते महाराज? कल्याण स्वामी. अनेक त्या ठिकाणी असणारे अधिकारी अधिकारी वर्ग त्या ठिकाणी बसलेले होते. आणि म्हणून श्रोता नसेल तर वक्त्याचं वक्तृत्व फुलत नाही. काय त्या ठिकाणी कुणाला खांबाला सांगायचंय, काय दगडाला सांगायचंय, कुणाला? आपला दासबोध ग्रंथ जो एवढा त्या ठिकाणी निरूपण सुंदर झालं, आता 2 महिने होत आले, कशामुळे झालं? वा, नुसता वक्ताच आहे का इथं? वक्ता वाढत चालले.
वाढत चालले.
श्रोते आपण खूप सुंदर आहात, म्हणजे तुमचं वर्णन म्हणून नाही, वस्तुस्थिती आहे. कारण हे असं निरूपण, असा पाठ कुणालाही कळत. अनधिकारी असले, जे लोक अनधिकारी असेल, ज्यांना सत्सद्विवेक बुद्धी नसते, त्यांना काही हे कळत नाही, आहे का नाही?
जे बऱ्याच जणांना बसत म्हणलं नाही बसले, आणि जे नाही म्हणलं ते आपोआप बसले, मनाने बसले. हे सगळे जे ते खरे.
वा वा. हा काका, त्याला पुण्यही लागते.
अनुभव, अमृतानुभव.
आणि त्याला कसं आहे महाराज, जर गावरान तुपातलं भोजन, शुद्ध स्वादिष्ट पक्वान्नाचं भोजन जिरण्याकरता आरोग्यदायी सगळं असावं लागतं. ज्याला रोग झालेला आहे, मिष्टान्नाचं भोजन दिल्यानंतर त्याला ती पचत रुचत नाही. त्याच्या तोंडामध्ये चांगल्या मिष्टान्नाचा घास पण फिरत असतो, असा गोल फिरत असतो. समर्थांनी सांगितलं, कारण का रोग आहे, रोग असल्यामुळे आणि ह्यो भवरोग असल्यामुळे, त्या ठिकाणी भवरोग असल्यामुळे आपल्याला ज्ञानरूपी मिष्टान्न आपल्याला पचत नाही. कुठंतरी रोग आहे, विषयासक्तीचा रोग आहे. कधी कधी एखाद्याला अहंकाराचा रोग असतो, त्याला वाटतं मी कमून बसन, नाही बसन तर जाऊ दे, नको बसू. <laughs> अहंकाराचा रोग नसला पाहिजे महाराज. निरूपण करता वेळेस, भजन करता वेळेस, चिंतन करता वेळेस अहंकाराचा रोग नसला पाहिजे, विषयासक्तीचा रोग नसला पाहिजे, तर्काचा रोग नसला पाहिजे आणि अत्यंत भाव असला पाहिजे. त्यालाच लाभतं, नाहीतर लाभू शकत. अत्यंत पुण्य असावं लागते बरं का. हे पुन्हा पुन्हा त्या ठिकाणी योग येत नसतो. पुण्याशिवाय कोणालाही ते घडू शकत नाही. बहुत सुकृताची आणि म्हणून विठ्ठली. वा महाराज, ते सोपं नाही ना, ते कुणालाही कसं घडन ते. पूर्व
अनंत जन्माचे सुकृत पदरी
वा अनंत जन्माचे सुकृत पदरी त्याच्या मुख्या पूर्व सुकृताचा <laughs> पूर्ण अभ्यासाचा दास त्यांचा दास तोच होतो जो पूर्व सुकृताचा आहे आणि पूर्ण अभ्यासाचा आहे. अशा पद्धतीनं असणार त्याला त्याच्याकरता पूर्व पुण्य आहे, सद्गुरूची कृपा, निराभिमानी जीवन, अशा पद्धतीचं त्या ठिकाणी सगळ्या जर गोष्टी युक्त झाल्या तर हा परमार्थ घडतो, नाहीतर त्या ठिकाणी परमार्थ घडत, दासबोधाचं चिंतन घडत नाही.
वाटत त्या ठिकाणी घडल्यासारखं, पण ते घडत नाही. आणि म्हणून त्या ठिकाणी सांगितलेलं आहे पक्वान्न, हे पक्वान्न आपण ज्यांना त्या ठिकाणी आरोग्य प्राप्त झालेले आहे ते त्या ठिकाणी पंचपक्वान्नाचं जेवण करत असताना ते रुची देऊन त्या ठिकाणी स्वादिष्टपणाने जेवण करतात.
इकडे हो, इकडे हो. बसा बसा.
आणि ज्यांना रोग आहे ते मात्र त्या ठिकाणी तिकडंच ते आळ्यापिळ्या देतात.
पाच भूत, पंचमहाभूताने त्रिगुण आहे ना.
आणि म्हणून अशा पद्धतीनं समर्थाने श्रोत्यांचं त्या ठिकाणी काय केलेलं आहे, वर्णन केलेलं आहे.
ज्ञानोदय.
याच्यामध्ये सुंदर प्रकारचं त्या ठिकाणी श्रोत्यांचं वर्णन केलेलं आहे आणि संतांचं वर्णन केलेलं आहे. आणि लगेच समर्थांना सांगितलं, अरे कल्याण स्वामींना सांगितलेलं आहे, अरे बाबा, अरे कल्याणा, अरे तू कोणाचा कोण, कोठून आला शिकायचा, ऐसा वेग पूर्वीचा घे बापा. त्या ठिकाणी सांगितलेलं आहे, कल्याणा मी तुला आत्माराम का बरं समजून सांगायला लागलेला आहे, तू कुठून आलास, तू कोणाचा आहेस, आहे का नाही, तुला कुठं जायचंय, आहे का नाही, तुझं ठिकाण कोणतं आहे, याचा विवेक तू त्या ठिकाणी घे. आलाशी कोठोनी बा, तुला जायाचे कोठे. पुढं काय बापू?
घरदार नाही
वा, घरदार नाही तुझला.
तुझला अवघी लटकीच माया, अवघी लटकीच माया, संसारी गुंतू नको बहु माझा, सावध होय बापा काळ लागला.
हा वा सुंदर, वा छान. दसऱ्या दिवशी काकडा करायचा बरं का आपल्याला.